तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद भागातील पुलकामात गंभीर हलगर्जीपणा. जळगाव जामोद, जिल्हा बुलडाणा, जळगाव जामोद, संग्रामपूर, सोनाळा या परिसरात सध्या मोठ्या प्रमाणावर पुलांचे काम सुरू आहे. मात्र या कामांमध्ये नियमबाह्य पद्धतीने खनिजांची हेराफेरी होत असून कामाची गुणवत्ता अत्यंत ढासळलेली आहे, असा आरोप नागरिकांकडून होत आहे. या सर्व कामांमध्ये गौण खनिजाचा वापर करताना नियम झुगारले गेले असून एकाही पुलाच्या बांधकामात ठोसपणे मजबूत निकषांनुसार काम केलं गेलं नसल्याची माहिती उघड झाली आहे. ठेकेदार मालामाल, शासन कंगाल. या ठेकेदारी पद्धतीत ठेकेदार मालामाल झाले असून शासनाची निधी अक्षरशः वाया जात आहे, असा आरोप जनतेकडून होत आहे. गावोगावी राबवली जाणारी ही विकासकामे केवळ कागदोपत्री समाधानकारक आहेत. प्रत्यक्ष पाहणी केली असता कामांमध्ये दर्जाचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. जळगाव उन्नती न्यूजचे मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दांत म्हटले की, गावपातळीवरील ही कामे म्हणजे एक प्रकारची लूट असून शासन यंत्रणेला याची पूर्ण माहिती असताना दुर्लक्ष केले जात आहे. प्रत्यक्ष स्थळ पाहणीची मागणी. गुणवत्ता विभाग व प्रशासकीय अधिकारी यांनी तात्काळ खेड्यापाड्यांमध्ये जाऊन कामांची प्रत्यक्ष पाहणी करावी, अशी मागणी श्री देशमुख यांनी केली. या मागणीला स्थानिक जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असून सोशल मीडियावरूनही यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. राज्य सरकारने याप्रकरणी गंभीर दखल घेतली नाही तर सार्वजनिक निधीचा अपव्यय आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरूच राहणार, अशी चिंता निर्माण झाली आहे. पुलांची गुणवत्ता निकृष्ट असल्याने भविष्यात धोके वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. जनतेचा सरकारकडे सवाल. यातील अनेक कामांमध्ये संबंधित विभागाने कोणतेही ठोस देखरेख व दर्जा तपासणी केली नसल्याचे उघड झाले आहे. काही ठिकाणी केवळ माती आणि लोणचं सिमेंट यावर पुलाचे बांधकाम सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. शासनाने या मनमानी पद्धतीला आळा घालावा, दोषींवर कठोर कारवाई करावी आणि भविष्यात अशा कामांना थारा न देण्याची स्पष्ट भूमिका घ्यावी, ही मागणी जोर धरत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.